नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. चला छान असे लौकीचे पराठे करूया. इथे मी लौकी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. पूर्ण याची वरची साल काढून घ्यायची आहे. आता मुलांची शाळा ते चालू होते, मुलांना डब्यावर पण द्यायला खूप छान असे लौकीचे पराठे होते तर आणि झटपट होते, त्याला काही जास्त टाईम लागत नाही, काही नाही. आता याची पूर्ण मी साल काढून घेतलेली आहे आणि हे याला खिसून घ्यायचं आहे. बारीक याला खिसून घ्यायचं आहे खिसणीच्या सहाय्याने. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे पूर्ण खिसून घेते मी. अशा प्रकारे हे खिसून घ्यायचं आहे. आता इथे पूर्ण खिसून झालेलं आहे. आता याला काढून घेते एका टोपलीमध्ये. आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, लाल तिखट दोन चमच टाकली, एक चमच हळद, चवीपुरतं मीठ, ओवा टाकलेला आहे, तीळ टाकलेले आहेत आणि हे व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्या कणिकमध्ये हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याची घट्टसर कणिक लावून घ्यायची आहे. घट्टसर कणिक लावली की आपल्याला पराठे लाटायला सोपे जाते. तर आता हे पूर्ण घट्टसर कणिक लावून घेते. अशा प्रकारे लावून घ्यायची आहे आणि याचे छान असे पराठे लाटून घ्यायचे आहेत. आता मी इथं हे पराठे लाटून घेते. याला असं छान असं पातळ लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी याला पूर्ण पातळ लाटून घेते. पातळ लाटले की भाजायला लवकर भाजते. तर आणि याला असे छेद करून घ्यायचे आहेत गोल. आता हे गॅसवर भाजून घ्यायचं आहे. वरून त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे याला आणि याला मंद आचेवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता खूप छान असा याचा रंग आलेला आहे आणि खायला पण खूप छान लागते ते हे. अगदी दिवसभर असे नरमसुद्धा राहते. तर आता याला आलटून पलटून छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथं दुसरंसुद्धा छान असे भाजून घेते मी. तर हे छान भाजलेलं आहे. हे सुद्धा भाजून घ्यायचं. याला असंच तेल लावून छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस. मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचे आहे. तर हे सुद्धा भाजून झालेलं आहे. आता इथं पूर्ण भाजून झालेले आहे तर करून तर एका ताटामध्ये काढून घेते हे मी. त्याच्यासोबत दही घेते. तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत कशाही सोबत खाऊ शकता.
B B.
आता इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे, आंब्याचं लोणचं आणि बघू शकता खूप छान असे झालेले आहेत, अगदी नरमसूद झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.